Dhammasamhita YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्या शतकोत्तर सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृती, कार्य व विचाराला विनम्र अभिवादन. सर्वांना रमाईच्या जयंतीनिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. रमाईच्या जयंतीनिमित्ताने सादर करीत असलेल्या मालिकेच्या तिसऱ्या भागाचा विषय रमाई व बाबासाहेबांची एकमेकाप्रती चिंता हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की रमाई सतत बाबासाहेबांच्या जीविताची चिंता करीत असे. त्याला कारण हेही तशीच होती. बाबासाहेबांच्या जीविताला धोका होण्याचे प्रसंग सातत्याने घडत होते. तर दुसऱ्या बाजूला बाबासाहेबांना संसारात लक्ष देण्यासाठी वेळच मिळत नव्हता. संसाराचा संपूर्ण भार रमाई सोसत होती. रमाईवर शारीरिक आणि मानसिक असा दोन्ही बाजूने ताण पडत होता. त्याचा परिणाम म्हणून तिची तब्येत बिघडत होती. बाबासाहेबांना याची जाणीव होत होती, परंतु समाजाच्या कार्यातून वेळ मिळत नसल्याने तेही रमाईबाबत सतत चिंतित असायचे. दोघांचे एकमेकावर खूप प्रेम होते. दोघे एकमेकाची चिंता करीत होते. याबाबतचे जे प्रसंग त्यांच्या सांसारिक जीवनात घडलेले आहेत त्या प्रसंगाची माहिती या भागात आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. रमाईला बाबासाहेबांची चिंता हा पहिला भाग आणि बाबासाहेबांना रमाईची चिंता हा दुसरा भाग, या दोन्हीही भागांचे स्वतंत्रपणे प्रसंग आपण या ठिकाणी देणार आहोत. प्रथम आपण रमाईला बाबासाहेबांची चिंता हा जो भाग आहे त्याचे प्रसंग पाहूया. रमाईला बाबासाहेबांची चिंता वाटत होती त्याबाबतचा पहिला प्रसंग महाड सत्याग्रहाला जाण्याबाबतचा आहे. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह सुरू होणार होता. आंदोलन पेटणार होतं. रमाईची प्रकृती बरी नव्हतीच, तरीही त्यांनी मी महाडला येऊ का असे बाबासाहेबांना विचारले. त्यावर babasaheb म्हणाले, तू काय करणार महाडला येऊन? त्यावर रमाई म्हणाली, आम्ही तिथं काम करू, स्वयंपाक करू, लोकांना जेवू घालू. महाडच्या आंदोलनाची दगदग रमाईला झेपणार नाही हे बाबासाहेबांना माहीत होतं. साहेब घरी आले आणि महाडला जायला निघाले की आपण गाडीत हळूच पुढे जाऊन बसावं, नाही थोडंच म्हणणार आहेत साहेब, असं ठरवून रमाईने तयारी केली आणि साहेब आता येतील मग येतील याची सारखी वाट पाहत राहिली. पण नंतर कळलं की साहेब कार्यालयातूनच परस्पर महाडला निघून गेलेले आहेत. त्यावेळी रमाईला खूप वाईट वाटलं.
दुसरा प्रसंग रायगडावर babasaheb गेले होते त्यावेळचा आहे. babasaheb सत्याग्रहींना घेऊन रायगडावर गेले होते. तिथे त्यांनी शिवाजी महाराजांची समाधी पाहिली, इतरही अनेक ठिकाणं पाहिली. हिरकणीच्या टोकाला असलेलं रायनागचं घर पाहिलं, गडावरून दिसणारं खालचं भव्य सौंदर्य पाहिलं. रात्री ते गडावरील धर्मशाळेतच झोपले. रात्री बारा वाजता खिडकीतून थंड पाणी टाकून त्यांना जागवलं. काही लोक बंदुका घेऊन त्यांना मारायला येत आहेत अशी अफवा पसरली होती. अर्थात आजूबाजूच्या भागातील हजारो माणसं बाबासाहेबांच्या रक्षणाला किल्ल्याच्या पायथ्याशी मात्र बसली होती. काही माणसं मशाली पाजळून किल्ल्यावर बसली होती. बाबासाहेबांचा खून करायला निघालेले लोक आलेच नाहीत. त्या अफवेत मात्र तथ्य होतं. ही अफवा मुंबईपर्यंत पोहोचली होती. यावेळी रमाईच्या दुबळ्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. तिच्या जीवाचा थरकाप उडाला होता. babasaheb परत येईपर्यंत आणि त्यांना आपल्या डोळ्यांनी भरून पाहीपर्यंत तिच्या जीवात जीव नव्हता. रायगड किल्ल्यावर साहेबांना मारलं, त्या दवाखान्यात आहे ते असे खोटेच रमाबाईस कळले, म्हणून त्या रडू लागल्या होत्या. बायांनी त्यांना समजावलं. साहेब आल्याची आल्याचे कळल्यावर मात्र त्यांच्या जीवात जीव आला. तिसरा प्रसंग म्हणजे बाबासाहेबाबरोबर सभेला जाण्याचा रमाईच्या हट्टाबाबतचा आहे. babasaheb सभेला नेणाऱ्या लोकांचा रमाबाईंना राग येई. एकदा तर असे घडले की babasaheb एका परिषदेकरता बाहेरगावी जाण्याची सिद्धता करीत असता रमाबाईंनी सुद्धा आपल्या सामानाचे बोचके बांधले. साहेबांना त्या रागारागाने म्हणाल्या, घरी राहून तुमच्या जीविताची चिंता वाहत बसण्यापेक्षा तुम्ही जिकडे जाल तिकडे यावयाचे मी ठरवलेच आहे. रमाईचा राग अनावर झाला होता. उभयतात मोठे भांडण जुंपले आणि शेवटी साहेबांनी रमाईची भीती दूर केली. चौथा प्रसंग बाबासाहेबावर बडोद्यात झालेल्या हल्ल्याबाबतचा. बडोद्यात बाबासाहेबावर हल्ला झाला होता. babasaheb सयाजीरावांच्या नोकरीत रुजू झाले होते. ते एका पारशाच्या हॉटेलात थांबले होते. भीमराव आंबेडकर हे अस्पृश्य आहेत हे कळले तेव्हा पारशी लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला होता. हे कळलं रमाईला तेव्हाही तिचं काळीज फाटलं होतं. पाचवा प्रसंग पुणे कराराच्या वेळी खुनाच्या धमक्यांचा आहे. पुणे कराराच्या वेळी बाबासाहेबांना खुनाच्या धमक्याची पत्र येत होती. लोक खुनशी डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत शिव्या शाप देत, अख्खा देश एका बाजूनं आणि babasaheb एका बाजूनं, वातावरण केवढं तापलं होतं. बाबासाहेबांना कुठे लपू आणि कुठे नाही अशी त्यावेळेस रमाईची अवस्था झाली होती.
सहावा प्रसंग babasaheb पहिल्या गोलमेज परिषदेला जातानाचा आहे. एकोणीसशे तीस सालची गोष्ट. पहिली गोलमेज परिषद होती. इंग्लंडला बाबासाहेबांना सन्मानाने बोलवण्यात आलं होतं. सर्व बौद्धिक तयारी बाबासाहेबांनी केली. जाण्याचा दिवसही ठरला. babasaheb बोटीने जाणार होते. घरातील वातावरण फार रडवेलं झालं होतं. babasaheb दूर जाणार म्हणून दुःखही होत होतं आणि आनंदही होत होता. रमाईला वाटले आपणही जावं बाबासाहेबांना निरोप द्यायला बोटीपर्यंत. मी येऊ साहेब तुम्हाला निरोप द्यायला? बंदरावर खूप गर्दी असणार म्हणून babasaheb म्हणाले, नको येऊ तू, तुझी प्रकृती चांगली नाही. पण रमाई म्हणत म्हणत होती की साहेब नाही म्हणाले म्हणून काय झालं, साहेबांना पुढे जाऊ दे, आपण नंतर निघू. आणि रमाई गेली. बाबासाहेबांचं गर्दीतून रमाईवर लक्ष गेलं. बाबासाहेबांनी या मायेचं मोल जाणलं. बाबासाहेबांना आनंद झाला. रमाई बाबासाहेबांजवळ पोहोचली. बाबासाहेबांनी रमाईला सोबत घेतलं. बोटीवर रमाईसोबत चहा घेतला. यशवंताचा लोभ केला. babasaheb खुशीत होते. रमाईने बाबासाहेबांना सदिच्छा दिल्या. सातवा प्रसंग babasaheb लंडनवरून शिक्षण संपून आले त्यावेळच्या स्वागताचा आहे बघा. ही एकोणीसशे तेवीस सालची गोष्ट आहे. लंडनवरून आपला अभ्यास पूर्ण करून babasaheb भारतात येणार होते. बाळाराम बाबासाहेबांचे वडील बंधू, त्यांनी घरातील सर्वांना नवीन कपडे केले. रमाईनं स्वतःसाठी चांगलं लुगडं घ्यावं म्हणून रमाईला त्यांनी पैसे दिले. बाळारामांनी तिला लुगड्यासाठी दिलेले पैसे तिने कसे खर्च करावेत? रमाईनं बाबासाहेबांसाठी त्या पैशात एक धोतर जोडी घेतली, झोपण्यासाठी गादी घेतली आणि जेवायला बसण्यासाठी पाट घेतला. आता तिच्यापुढे मात्र वेगळाच प्रश्न होता की साहेबांच्या स्वागताला कसं जावं? आपल्याला तर एकच लुगडं आहे आणि तेही फाटकं. फाटलेलं लुगडं नेसून मी नवऱ्याच्या स्वागताला गेली तर लोक बॅरिस्टरची बायको फाटकं लुगडं नेसून आली असं म्हणतील आणि माझ्या नवऱ्याची मान खाली जाईल. पण स्वागताला तर जायचंय, मग कसं जायचं? आणि रमाला आठवलं की कुठल्याशा सत्कारात बाबासाहेबांना शाहू महाराजांनी जरीचा पटका दिला होता. तिनं तो काढला, ती नेसली आणि ही भीमरावांची पत्नी त्यांच्या स्वागताला गेली. हे कोणाच्याही लक्षात आलं नाही, पण बाबासाहेबांच्या मात्र ते लक्षात आलं होतं. भीमराव जय जयकारात घरी आले, दार ओलांडून आत आले तेव्हा बाबासाहेबांच्या पायावर रमाईनं डोकं ठेवलं. काही वेळानं गर्दी ओसरली. त्यांनी घराची अवकळा पाहिली, घराची कशी पानगळ झाली होती. भीमरावांनी रमाईला विचारलं, हाती काही नसताना कसं सांभाळलं तू घर?
रमा काहीच बोलली नाही. त्यानंतर यशवंता आणि मुकुंदाला विचारले. त्या दोघांनी सगळी कहाणी सांगितली आणि साहेब आपल्या अभ्यास करायच्या खोलीत गेले. दार आतून लावून घेतलं आणि रमाईसाठी हमसून हमसून रडले. आठवा प्रसंग babasaheb सिंहगडावर गेले त्यावेळी घडलेल्या घटनेबाबतचा आहे. ही घटना एकोणीसशे चौतीस सालची आहे. भोर संस्थानातील अस्पृश्य परिषदेआधी विश्रांती घ्यायला babasaheb सिंहगडावर गेले. तिथून ते परिषदेला जाणार होते. अस्पृश्यांनी शिवाजीचा गड बाटवला असा आरडाओरडा करीत साठ सत्तर स्पृश्य मंडळी लाट्या काट्या घेऊन बाबासाहेबांना मारायला आली. पण निर्भय बाबासाहेबांनी आपल्या तेजस्वी वाणीने त्या माते फिरूंना शांत केलं. रमाईला हे कळलं तेव्हा तिनं अंथरूणच धरलं. नववा प्रसंग babasaheb दौलताबादचा किल्ला पाहायला गेले त्यावेळी घडलेल्या घटनेबाबतचा आहे. ही घटना सुद्धा एकोणीसशे चौतीस सालची आहे. babasaheb दौलताबादला गेले होते. किल्ला पाहायच्या वेळी तिथल्या तळ्याचं पाणी त्यांनी हातपाय धुवायला घेतलं. पहारेकरी मुसलमान होता. त्यांनी आरडाओरडा केला. अनेक मुसलमानांना बोलावलं. babasaheb हा सर्वच प्रकार अंतर्मुख होऊन पाहत होते. त्यांना वाटलं की मुसलमान तर अस्पृश्यता पाळत नाहीत, मग हा मुसलमान असा का वागतो? तो हिंदूचे का शिकला? babasaheb अत्यंत शांतपणे म्हणाले, मी जर मुसलमान झालो तर या तळ्यातलं पाणी पिण्यास नकार देशील का? तुझा धर्म तुला काय शिकवतो? मुसलमानाच्या डोक्यात प्रकाश पडला. काही विपरीत घडू नये म्हणून एक सशक्त शिपाई सुद्धा त्याने नंतर बाबासाहेबांसोबत दिला. रमाईला रमाई ही एका महापुरुषाची पत्नी होती. हा महापुरुष जागतिक विद्वानांचा शिरोमणी म्हणून मान्यता पावलेला आहे. जगात सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून मान्यता पावलेला महापुरुष आहे. आधुनिक भारताचा निर्माता म्हणून कोलंबिया विद्यापीठाने गौरवलेला हा महापुरुष आहे. मानवी कल्याणाचा दस्तऐवज म्हणून जगाने गौरवलेला दस्तऐवज म्हणजे भारताचं संविधान. हा महापुरुष या भारतीय संविधानाचा शिल्पकार आहे. बुद्ध आणि अशोकाच्या नंतर जगन्मान्य असलेला हा महापुरुष आहे. अशा महापुरुषांची रमाई पत्नी होती. त्यामुळे रमाई अशा नवऱ्याची बायको होती, तिला स्वस्थता लाभणं कठीण होतं. तिच्या आयुष्याची माहिती घेतल्यास हे स्पष्ट होते की तिनं स्वतः जळत एक सूर्य फुलवला आहे. हा क्रांतिकारी तळपता सूर्य म्हणजे मरणावर मात करणारा महामानव आहे. मृत्यूच्या लढाईत हा महामानव कधीच पराभूत झाला नाही हे वास्तव असले तरी पण अशा प्रसंगाने रमाई मात्र सातत्याने कण कण मरत गेली, परंतु महापुरुषाची ती सावली झाली. धन्य ती रमाई.
आता आपण दुसरा भाग की बाबासाहेबांना रमाईची कशी चिंता होती त्याचे प्रसंग पाहूया. बाबासाहेबांना रमाई व तिच्या संसाराची चिंता वाटत होती. त्याबाबतचा पहिला प्रसंग म्हणजे अमेरिकेत शिकत असताना रमाईला पाठवलेले पहिलं पत्र होय. बाबासाहेब या पत्रात लिहितात की, प्रिय रामू नमस्ते, पत्र पोहोचले. गंगाधर आजारी असल्याचे पत्रात गंगाधर आजारी असल्याचे ऐकून वाईट वाटते. नशिबाचा ठेवा, त्याची चिंता करण्यात काही फायदा नाही. तुझा अभ्यास चालला आहे ही फार आनंदाची गोष्ट आहे. पैशा संबंधाने तजवीज करीत आहे. मी अन्नास मोताद झालो आहे तेव्हा मजजवळ पाठवण्यास काही नाही, तरी पण तुमचा बंदोबस्त करीत आहे. वेळ जर लागला आणि तुझे पैसे संपले तर दागिने मोडून खा. मी आल्यावर तुझे दागिने तुला भरून देईन. यशवंत व मुकुंद यांचे शिक्षण कसे काय चालले आहे कळवले नाही. माझी प्रकृती ठीक आहे, काही चिंता नसावी. अभ्यास काही संपला नाही. जून महिन्यात येणं होईल असं दिसत नाही, पुढे कळवीन. सखू व मंजुळा यांच्या संबंधी काही कळत नाही. तुला पैसे पोचल्यानंतर मंजुळाला व लक्ष्मीच्या आईस एक एक प्रत्येकी लुगडे घेणे. शंकरची काय हाल हवाल आणि गजरा कशी आहे. दुसरा प्रसंग म्हणजे सोलापूरला वालचंद्र रामचंद्र कोठारी यांच्याकडे रमाईला विश्रांताची नेल्याचा विश्रांतीसाठी नेल्याचा आहे. एकोणीसशे पंचवीसच्या सुमारास रमाईची प्रकृती एकदमच बिघडली. बाबासाहेबांच्या मनात चिंतेचे ढग जमले. बाबासाहेब रमाजे रमाईजवळ गेले. त्यांनी तिच्या कपाळावर हात ठेवला. रमाईच्या डोळ्यातलं तेज ओसरलं होतं. जड आवाजात बाबासाहेब रमाईला म्हणाले, चल रामू, आपण काही दिवस बाहेर जाऊन राहू. कशाला? थकलेल्या खोल आवाजात रमाई म्हणाली. हवापालट होईल, तुला बरं वाटेल. नको, उगीच कशाला खर्चात पडता. येऊ दे खर्च. डॉक्टर उदगावकरांचाही हाच सल्ला आहे. जाऊ आपण. मला कुठंही जावंसं वाटत नाही. काय बरं वाईट व्हायचं ते इथंच होऊ द्या, आपल्या घरात. सर्व ठीक होणार आहे रामू, तू धीर नको सोडू. माणसानं हिंमत सोडू नये. या हिमतीच्या जोरावरच गडचे गड चढता आणि उतरता येतात. बरं, तुम्ही म्हणता तर चला, रमाई म्हणाली. आणि रमाईला घेऊन बाबासाहेब सोलापूर जिल्ह्यातील बावी इथं गेले. तिथे वालचंद्र रामचंद्र कोठारी यांच्या मळ्यात पाहुणे म्हणून राहू लागले. नंतर काही दिवस ते विद्यार्थी आश्रमातही राहिले.
तिसरा प्रसंग म्हणजे धारवाडला वराळे यांच्याकडे रमाईला विश्रांतीसाठी पाठवल्याचा आहे. एकोणीसशे तीस साली babasaheb पहिल्या गोलमेज परिषदेसाठी लंडनला जायला निघाले तेव्हा धारवाडच्या वसतिगृहाचे प्रमुख वराळे हेही यावेळी बाबासाहेबांना निरोप द्यायला आले होते. बाबासाहेबांनी वराळेंना सांगितले, वराळे, रमाईला जरा बरं नाही, तिची प्रकृती जरा नीट राहत नाही, तिला तुम्ही धारवाडला घेऊन जा, तिथली उत्तम हवा आहे, तिथं रमाला बरं वाटेल. babasaheb लंडनला गेले. इकडे रमाई वराळेसोबत धारवाडला गेली. सोबत लक्ष्मीबाई होत्या. धारवाडच्या मोकळ्या हवेत रमाईला बरे वाटू लागले. तिची प्रकृती सुधारू लागली, नवा हुरूप येऊ लागला, बरं वाटू लागलं. तशी रमाई वसतिगृहातील मुलांच्याकडे लक्ष देऊ लागली. एके दिवशी रमाईच्या लक्षात आलं की वसतिगृहाचं स्वयंपाकगृह शांत आहे. धान्य नव्हतं, भाजीपाला नव्हतं, तेल मीठ काहीही नव्हतं. असं का हो वराळे? रमाईने विचारलं. वसतिगृहाची ग्रांट अजून आली नाही, मागची बाकी थकल्याने वाणी उधार द्यायला तयार नाही. रमाईचं रमाईच्या सारं लक्षात आलं आणि रमाईला वाईट वाटलं. ती वराळ्यांना म्हणाली, आता मुलं उपाशी ठेवणार? भुकेची आग रमाईला माहीत होती. तिने हातातील सोन्याच्या बांगड्या काढल्या, घाण ठेवायला पाठवल्या, सर्व सामान आणायला सांगितलं. त्या दिवशी रमाईने स्वतःच्या हाताने मुलांना जेवण वाढलं. मुलं जेवत होती आणि रमाईचं काळीज सुपा एवढं होत होतं. चौथा प्रसंग म्हणजे नाशिकच्या पगारेंच्या समोर रमाईच्या तक्रारीवरून व्यक्त केलेल्या भावनेचा आहे. एकोणीसशे तेवीस साली साहेब बॅरिस्टर होऊन आले. त्यावेळी रमाबाईची प्रकृती अतिशय बिघडली होती. डी एन पगारे रमाबाईस भेटले तेव्हा त्या म्हणाल्या, पगारे दादा, हे तुमचे साहेब करतात तरी काय? अहो, मी अशी झाले तरी माझी साधी विचारपूस देखील ते करीत नाहीत. निदान जिना उतरताना सहज माझ्याकडे पाहण्यास सुद्धा त्यांना फुरसत मिळत नाही आणि प्रकृती तर ही अशी होत चालली आहे. हे पगारेंनी ऐकले व त्याच पावली बाबासाहेबांच्या अभ्यासिकेत गेले व म्हणाले, साहेब, हे काय चालवले तुम्ही? आईसाहेबांची प्रकृती इतकी क्षीण झाली असता तुम्ही त्यांची साधी विचारपूस देखील करू नये की सहज उतरताना मान वळवून देखील पाहू नये. आता तुम्हाला म्हणावं तरी काय? यावर बाबा नुसते हसले आणि म्हणाले, काय झाले तरी काय या नाशिकच्या म्हाराला रागवायला? या बसा तर, जरा शांत तर व्हा, सांगतो तुम्हाला सारे. पगारे, तुम्ही म्हणता ते मला कळत नाही असं का तुम्हाला वाटतं? पण मी पडलो एकटा, तेव्हा मी तरी काय करू? बॅरिस्टरी करू की समाजकार्य करू की केवळ माझ्या घरापुरतं कुटुंबापुरतं मी पाहू? अहो, हे सारं करताना मला वेळच मिळत नाही.
मी विचारपूस तर दूरच राहिली. मी वकिली करून जो काही थोडाफार पैसा मिळवतो तो सारा तिच्या जवळच देतो आणि त्यातून मला खर्चाकरता लागेल तेवढाच मागून घेतो. तेव्हा पैसा जवळ असताना तिने डॉक्टरांकडे का जाऊ नये, औषध पाणी का बरं घेऊ नये, स्वतःची प्रकृती कशी सुधारेल याकडे लक्ष पुरवण्यापेक्षा साहेब जेवले की नाही याकडे तिचे लक्ष अधिक. आता तुम्हीच सांगा, काय सांगावं मी तिला आणि काय करावं मी तिच्यासाठी? हे शब्द संपण्यापूर्वीच मात्र बाबासाहेबांच्या डोळ्यात अश्रू चमकले आणि त्यांचा गळा दाटून आला. पाचवा प्रसंग म्हणजे मुंबईत सहस्रबुद्धे यांच्या तक्रारीवरून व्यक्त केलेल्या बाबासाहेबांच्या भावना. एकोणीसशे सत्तावीस साली रायगड किल्ल्यावर बाबासाहेबांना मारायला लोक येणार हा प्रसंग घडल्यानंतर babasaheb मुंबईत येतात, परंतु घरी न जाता रात्रीचेच ते कोल्हापूरला निघून जातात आणि कोल्हापूरवरून आल्यानंतर रमाईबद्दल ज्या भावना व्यक्त करतात तो प्रसंग आहे. याची माहिती अशी की रायगडावरून babasaheb मुंबईत आले तेव्हा सर्व लोकांनी सांगितले की साहेब घरी जा, थोडा वेळ थांबा व मग परत या, रमाबाईंना बरे वाटेल. तेव्हा साहेब म्हणाले, मला केससाठी रात्रीच्या गाडीने कोल्हापूरला जायचं आहे, तेव्हा केसची मला आता तयारी केली पाहिजे, तुम्ही सर्वजण जा आता. कोल्हापूरवरून परत आल्यावर रमाबाईशी ते बोलले. ऑफिसात आल्यावर सहस्रबुद्धे मात्र साहेबास याबद्दल म्हणाले, पण साहेब तुम्ही पत्नीबद्दल फारच बेफिकीर असता हे बरं नाही. साहेब यावर एकदम गंभीर झाले व म्हणाले, सर्व लोकांचा मजवर हा आरोप आहे. मी पत्नी, मुले आणि माझी लायब्ररी यांच्यावर मनापासून प्रेम करतो. ते प्रेम व्यक्त करण्याचे माझे मार्ग तुमच्यासारखे नाहीत, म्हणून मी तुम्हाला निर्दय वाटतो, परंतु हे साफ खोटं आहे. माझ्या पत्नीच्या स्वार्थ त्यागामुळे मला आज ही स्थिती प्राप्त झाली आहे. मी परदेशात असताना रात्रंदिवस जिने प्रपंचाची काळजी वाहिली व जिला अजूनही व्हावी लागते आहे, व मी स्वदेशात परत आल्यानंतर माझ्या विपन्न दशेत शेनीचे भारे स्वतःच्या डोक्यावर वाहून आणण्यात जिने मागे पुढे पाहिले नाही, अशा ममताळू, सुशील व पूज्य पत्नीच्या सहवासात दिवसाचे चोवीस तासातून मला अर्धा तासही घालवता येत नाही. सहावा प्रसंग म्हणजे लंडनवरून रमाईला पाठवलेले पत्र हा आहे. babasaheb एकोणीसशे तीस साली लंडनला पहिल्या गोलमेज परिषदेला गेले असता तिथून रमाईला जे पत्र लिहिलं होतं त्या पत्रात ते लिहितात, रमा, तू माझ्या आयुष्यात आली नसतीस तर, तू मनात साथी म्हणून मिळाली नसतीस तर तर काय झालं असतं? केवळ संसार सुखाला ध्येय समजणारी स्त्री मला सोडून गेली असती. अर्धपोटी राहणं, गोवऱ्या वेचायला जाणं वा शेण वेचून त्याच्या गोवऱ्या थापणं किंवा गोवऱ्या थापायच्या कामावर जाणं कोणाला आवडेल? स्वयंपाकासाठी इंधन गोळा करायला जाणं मुंबईत कोण पसंत करेल? घराला ठिगळं लावणं, वस्त्रांना शिवत राहणं, एवढ्याच काड्याच्या पेटीत महिना निभला पाहिजे, एवढंच धान्य, एवढंच तेलमीठ पुरलं पाहिजे, हे माझ्या मुखातून बाहेर पडलेले गरिबीचे आदेश तुला गोड वाटले नसते तर तर माझं मन फाटून गेलं असतं, माझ्या जिद्दीला तडे गेले असते, मला भरती येत गेली असती आणि तिला त्या त्यावेळी लगेच ओहोटीही लागली असती. माझ्या स्वप्नांचा खेळ ही फारच विस्कटून गेला असता. माझ्या जीवनाचा सगळा सूरच बेसूर झाला असता. सगळीच मोडतोड झाली असती. सगळाच मनस्ताप झाला असता. मी कदाचित खुरटी वनस्पतीच झालो असतो. पण तू मनस्साथी मिळालीस आणि अडचणींना, गरिबीला वाकवणारी शक्ती मिळाली. माझ्या स्वप्नांना पंख फुटले. माझ्या मनात नवे नवे दिवस उगवू लागले. माझी पावलं निर्भय झाली. माझं चालणं खंबीर झालं. मनात खूप दिवसापासून दाटून होतं. तुझ्यापाशी प्रत्यक्ष बोलावं असं खूपदा वाटत होतं, पण जमलं नाही. कारण काम, धावपळ, वाचन, लेखन, येणारे जाणारे, भेटी गाठी, तुझ्याशी बोलावं, मन मोकळं करावं असं कधी कधी वाटे, पण परत परत ते मनात धडपलंच गेलं. ओठापर्यंत येऊनही मागं फिरलं. मन भरलेलं, पण तुझ्या पुढे अंतरायला वेळ नाही. जीव तुडुंब भरून आलेला, पण तुझ्या पुढे ओतायला जमलंच नाही. म्हणून आज जरा निवांतपणे या पत्रातून मोकळा होत आहे. तुझी आठवण झाली. आत्ता रात्रीचे अकरा वाजले आहेत. एकटाच आहे. दिवसभर गोलमेज परिषदेचं काम सुरू होतं. तिथं संपूर्ण नवं विश्लेषण मी मांडले. माझं म्हणणं सत्य होतं आणि ते पटवून देणारे युक्तिवाद प्रखर होते. सत्याकडे पाठ फिरवता येईल, पण सत्य नाकारणार कसे? सातवा प्रसंग म्हणजे मुंबईतील ऑफिसात व्यक्त केलेली खंत हा आहे. ही एकोणीसशे तीस सालातली घटना आहे. ऑफिसात साहेबांनी काही गोष्टी सांगताना म्हणाले, मी हा असा बायको व भावजय आहेत म्हणून माझे घर चाललं आहे. लक्ष्मीबाई या वीस वर्षाच्या असताना विधवा झाल्या. आपला मुलगा मुकुंद याला घेऊन त्या कुटुंबात राहिल्या. त्या रमाबाईंना वडील जाऊबाई असूनही त्यांच्याशी फार आदबीनं वागत. रमाबाईची प्रकृती नेहमीच तोळा मासाची. तेव्हा लक्ष्मीबाईवर घराचा सगळा बोजा पडे. रमाबाई त्यांना फार आदराने, नम्रतेने व प्रेमाने वागवीत. या दोघी कधीच भांडत नाहीत, हे त्यांचं वैशिष्ट्य.
बायकोशी मुलांशी कसं वागावं हे काही मला कळतच नाही, माझे फक्त पुस्तकाशी छान जुळतं. आठवा प्रसंग म्हणजे रमाईला पंढरपूरला नेण्याबाबतचा आहे. रमाबाईंनी पंढरपूरला जायचा ध्यास धरला तेव्हा त्याची समजूत घालताना babasaheb म्हणाले, जेथे भक्ताला विठोबाचं दर्शन मिळत नाही ते पंढरपूर काय करावायचे? तू खंत करू नकोस. त्यागपूर्ण जीवन घालवीत सदाचारी राहून आपण दलितांची निरपेक्ष सेवा करू आणि येथेच दुसरे पंढरपूर निर्माण करू. रमाबाईचा पिंड धर्मनिष्ठ होता. पंढरपूरला लक्षावधी लोक भक्तिभावाने जाऊन देवाचे दर्शन घेतात. आपणही एकदा पंढरपूरला जाऊन देवदर्शन घेण्याचे रमाबाईंनी ठरवले. परंतु ती पडली अस्पृश्य स्त्री. विठोबाच्या देवळापासून एका विशिष्ट अंतरावर उभे राहून त्या पतिव्रतेला आपली प्रार्थना करावी लागली असती. परंतु स्वाभिमानी सूर्य बाबासाहेबांना आपल्या पत्नीच्या त्या संभाव्य अपमानाची कल्पना सहन न होऊन त्यांनी तिला पंढरपुरात जाण्यास नकार दिला. त्यावेळी babasaheb मोठ्या आवेशपूर्ण उद्वेगाने म्हणाले, जे पंढरपूर भक्तांना देवाच्या मूर्तीपासून दूर लोटते त्या पंढरपूरची कथा ती काय? आपल्या उभयताच्या पुण्याईने, स्वार्थ त्यागाने आणि सेवेने, ह्या दलितांच्या सेवेने आपली दुसरी पंढरी निर्माण करू. नववा प्रसंग म्हणजे रमाबाईने बाबासाहेबांना संसार व मुलाकडे लक्ष द्यायला सांगितल्यानंतरचा हा घडलेला प्रसंग आहे. हा घरातला प्रसंग आहे. लॉ ऑफ इंग्लंड या नावाचा पाच भागाचा ग्रंथ पाचशे रुपयाला बाबासाहेबांनी विकत घेतला. साहेब वाचित होते घरात. पान समोर पान समोर वाढलं होतं. जेवण्याबाबत पाच सहा वेळा रमाबाईंनी हटकलं. म्हणून babasaheb म्हणाले, काय तुझी ही कटकट? अगं असले पाच ग्रंथ मी पाचशे रुपयाला घेतलेले आहेत. हे पान संपू दे, मग मी जेवतो. त्यावर रमाबाई म्हणाल्या, नवऱ्याने बायकोकडे, मुलांकडे, संसाराकडे लक्ष द्यावे असे त्या पानावर लिहिले आहे का? तेवढे सांगा मला, मग जेवा. बाबासाहेबांनी स्मित केलं व जेवायला सुरुवात केली. ते म्हणाले, मी संसाराकडे लक्ष देत नाही असे नेहमी तुझ्या तू माझ्या नावाने खडे फोडतेस, काय करावे मी? रमाबाई म्हणाल्या, अहो घरात भाजीपाला, तेल, मीठ लागेल तिकडे जरा नवऱ्याने लक्ष द्यावे, मुलाबाळांना अंजारून गोंजारून जवळ घ्यावे, बायकोशी चार शब्द बोलावेत, येऊन जाऊन तुमची ती पुस्तके आणि तुम्ही पुस्तकासाठी पाचशे रुपये एकदम खर्च करण्याची काय जरुरी होती? तुम्हाला थोड्या दिवसांनी मूल होणार आहे याची तरी शुद्ध ठेवायला हवी होती. दुसऱ्या दिवशी भाजीच्या पाच सात पेंड्या, बोंबलाच्या शंभर सव्वाशे काड्या घेऊन साहेब घरी आले. तेव्हा लक्ष्मीबाई म्हणाल्या, अहो भाऊजी, या भाजीच्या पेंड्या उद्या परवा सुकून जातील आणि ही सगळी भाजी आपण संपवू शकणार नाही.
दहावा प्रसंग म्हणजे रमाईला बाबासाहेबांनी वीस रुपयाचे बंडल दिल्याचा आहे. वीस रुपयांच्या नोटाचे काही बंडल एका केसची फी यश मिळाले म्हणून मिळाली होती. ती साहेबांनी धोतराच्या सोग्यात धरून घरी नेली व रमाबाई समोर धरली व म्हणाले, हे घे पैसे, मी संसाराकडे बघत नाही, बायकोकडे बघत नाही, म्हणून तू नेहमी माझ्या नावाने ओरडतेस. हे पैसे किती आहेत ते मला मोजून सांग. वीस रुपयाची चवड याप्रमाणे करून रमाबाई म्हणाल्या, हे पैसे अकरा चवडी आहेत. साहेब उसण्या रागाने म्हणाले, पण ते पैसे एकंदर किती आहेत? रमाबाई हसून म्हणाल्या, किती? तुम्हाला ठाऊक, तुम्ही हजारो पैसे मोजता, तसे मला मोजता येत नाहीत. मी काय शिकली सवरलेली बाय आहे का? दोघेही हसू लागले आणि नंतर साहेब म्हणाले, तू अशी अडाणी राहिलीस म्हणून बरे आहे, नाहीतर तू मला जास्त हैराण केलं असतंस. सारांश, रमाई व बाबासाहेबांची एकमेकाप्रती चिंता या विषयातील सर्व प्रसंग व घटनांचा अभ्यास केल्यास हे स्पष्ट होते की रमाई व बाबासाहेबांचे एकमेकावर खूप प्रेम होते. दोघेही एकमेकाची सतत चिंता करीत होते. दोघांनाही संसार व समाजाची काळजी होती. आपण रमाई व बाबासाहेबांची एकमेकाप्रती चिंता ही माहिती शांतपणे लक्षपूर्वक ऐकली व पाहिली, त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून आम्हाला सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.